नमस्कार शेतकरी बांधवांनो, FruitX डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. मार्केटला येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे आणि त्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना येणारा अनुभव. नक्की आपल्या मार्केटला आल्यानंतर शेतकऱ्यांचा काय अनुभव राहिला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण तत्पूर्वी आमच्या युट्यूब चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हालाही मदत करा. तर दादा नमस्कार. तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
माझे नाव बाळासाहेब सोपान गायकवाड, राहणार कोलार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
कोल्हार भगवती, बर, आता तुम्ही यापूर्वी आपला माल जो आहे, साधारण आपले किती झाड आहेत?
माझे साधारण 2000 झाले.
2000 झाड आहेत. आणि आपला जो मालाची तुम्ही मार्केटिंग करतात ती 100% मार्केटलाच करतात की काही जागेवरती काही
आणि जागेवर पण देण्याचा प्रयत्न केला, पण पळतळ बसले न बसल्यामुळे मग आम्ही मार्केटला चालू केलं.
मार्केटला तुम्ही आणला? बर. आता साधारणतः तुम्ही मार्केटला तुमचा माल घेऊन आला, आज ही तुमची माझ्या मते दुसरी तिसरी चक्कर आहे, बरोबर?
हा, पाचवी चक्कर आहे माझी.
पाचवी चक्कर आहे. तर 5 चक्कर तुम्ही घेऊन माल घेऊन आले, तुमचा एकंदरीत काय अनुभव राहिला बाबा?
पहिल्या चक्करला वाटलं बरं आहे म्हणून दुसरी आणली, दुसरीला वाटलं बरं आहे म्हणून तिसरी आणली, तिसरीला मग पाचवी आणली, चौथी पाचवी केली आम्ही.
बर, अच्छा, एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला घेऊन येतो, ही खरं आमच्या कामाची आम्हाला मिळालेली पावती असते, बरोबर?
आम्हाला सगळ्यांना त्यांनी आणलं वरून. हा
आता तुम्ही आज साधारणतः तुमची 300-350 कॅरेटचा एकंदरीत माल होता.
हो,
ही भीतीने वाटली का की कधी की बाबा एवढा माल एकत्र मार्केटला नेला तर बाबा रेट कमी पडतील किंवा माझ्या मालाचं नुकसान होऊ शकतं, ही काही कधी भीती वाटली का?
म्हणून भीती नाही वाटली, कारण माल आपला क्वालिटीचा असल्यामुळं <clears throat> समोरचे जे मागणारे व्यापारी वगैरे समजा कोणी असतील तर त्या पटीनेच मागणार ना आपला तो माल.
हा हा, बरोबर. आणि साधारणतः आज आता तुमची सरासरी काय पडलेली आहे?
सरासरी मला 95 पर्यंत गेली माझी सरासरी, टोटल खरडा वगैरे धरून फार.
सरसकटची जी खरेदी जी आहे ती 95 रुपयाची गेलेली आहे आणि जो 100 ग्रॅम प्लसचा आहे तो साधारणतः 103 रुपयाची सरासरी जी आहे ती 100 प्लसला तुम्हाला 103 रुपयाची सरासरी आलेली आहे.
हा, 100 वरचे 5 वक्कल जर धरले तर ती 105 पर्यंत जाते, खालचे खरडा वगैरे जर धरले त्याच्या कमी तर लास्ट पर्यंत ती 102 103 पर्यंत जाते.
म्हणजे एक लक्षात घ्या शेतकरी बांधवांना, 300-350 कॅरेटचं वक्कल मोठं वक्कल होतं आणि त्याचबरोबरीने शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळ शंका असते की कुठे ना कुठे आमचं मोठं वक्कल केलं किंवा काही मटेरियल जर जास्त झालं तर बाजार भाव पडतील का? पण FruitX डाळिंब मार्केटमध्ये उपस्थित भारतभरातल्या व्यापाऱ्यांच्या उपस्थितीमुळे चांगल्या मालाला नक्कीच चढाओढ होते आणि त्यामुळे शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्यासाठी फायदा होतो. आता तुम्ही बागेतही तुमचा माल ज्यावेळेस तुम्ही देतात, या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकतात, हा माल ज्यावेळेस तुम्ही बागेत देतात हा सगळा माल रिजेक्शन मध्ये विकतो, बरोबर आहे?
हो
100 प्लस मध्ये दिल्यानंतर हा माल एक मिनिट दाखव.
आता हा माल तुम्ही बघू शकता, हा माल जो आहे तो 114 रुपये किलो प्रमाणे हा माल गेलेला आहे. बगीच्यामध्ये हा माल रिजेक्शन जाऊन हाच माल तुमचा 50-60 रुपयांनी,
68 रुपये, 57 रुपये, 58 रुपये पडला.
57 रुपये 58 रुपये तुमचा सरासरी पडली असती. तर आणि ज्या पद्धतीने तुम्हाला बाकीच्या सुविधा मिळतात, तुम्हाला असं वाटतं की बाबा मार्केटमध्ये ज्या पद्धतीने ग्रेडिंग होती त्या ग्रेडिंगच्या पद्धतीमुळे कुठे ना कुठे शेतकऱ्याचे दोन पैसे बनण्यात फायदा होतोय?
हो, ग्रेडिंग पण चांगली होती, एकदम शांततेत फेक जो काय अजिबात एकदम क्रेट टू क्रेट ग्रेडिंग होती.
क्रेट टू क्रेट व्यवस्थित ग्रेडिंग होते, त्यामुळे कुठे ना कुठे शेतकऱ्याच्या मालाचं नुकसान नाही आणि शेतकऱ्याला दोन पैसे चांगल्या पद्धतीने घडण्यात मदत होते.
हा हा, मालाचं नुकसान होत.
तर नक्कीच शेतकरी बांधवांना माझं सांगण्याची एक विनंती असेल, एकदम मोकळ्या हाताने मार्केटला या, मार्केट बघा, तुम्हाला अंदाज घ्या की आपल्या मालाच्या क्वालिटीचा माल काय भावात विकला जातोय, आपल्याला जागेवरती काय काय भावात आपला माल मागतायत आणि इथे काय पडता पडू शकते, या दोघांचा तुम्ही अंदाज घेऊन जिथे तुम्हाला दोन पैसे चांगले बनतील त्या ठिकाणीच नक्की शेतकरी बांधवांनी आपल्या मालाची मार्केटिंग केली गेली पाहिजे. कारण यावर्षी बघायला गेलं तर मे महिन्यापासून सगळीकडे पाऊस आहे, सगळ्यांचा कुठे ना कुठे खर्चामध्ये 10 ते 15% म्हणण्यापेक्षा 20, 25, 30% पर्यंत पण खर्चामध्ये वाढ झालेली आहे शेतकरी बांधवांचे. त्यामुळे दोन पैसे बनणं कुठे ना कुठे गरजेचं आहे आणि त्यासाठीच एक चांगला ऑप्शन म्हणून शेतकरी बांधवांसाठी FruitX डाळिंब मार्केट मागच्या 3 वर्षापासून काम करत आहे. यावर्षी आपण ओझन डाळिंब मार्केटमध्ये आपलं काम चालू केलेलं आहे.
माझ्यामुळे मिनिमम 10-20 शेतकरी जोडले गेले तिथं प्रोटेक्सला. त्याचं कारण असं का मी ज्यावेळेस माल आणला तर त्यावेळेस बाकी शेतकरी म्हणजे कुठे नेऊ राहिले तुम्ही माल, मला असं असं आहे प्रोटेक्सला नेऊ राहिलं मी गोजरला.
10 ते
ते म्हणजे ठीक आहे, कसं काय ॲव्हरेज वगैरे कसं काय येतं, मला चांगलं छान येतं. मग आज मी माल आणलाय 310 कॅरेटचा, त्याच्याबरोबर कमीत कमी 7 शेतकरी आणले तिकडचे, चिंचोली असन, कोलार खुर्द असन, त्याच्यामुळे मग असे जवळजवळ 25 शेतकरी जोडले गेले मिनिमम.
कुठे ना कुठे एक शेतकरी ज्यावेळेस दुसऱ्या शेतकऱ्याला जोडतो त्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण असतं की बाबा त्या शेतकऱ्याला आपल्या मार्केटमध्ये आल्यानंतर मिळणारं समाधान, आणि तेच मिळालेलं समाधान कुठे ना कुठे आपल्या कामाला आमच्या कामाची पावती देतो की तो शेतकरी दुसऱ्या 4 शेतकऱ्यांना, 7 शेतकऱ्यांना, 25-25 शेतकऱ्यांना जर मार्केट पर्यंत घेऊन येतोय तर हेच आम्हाला आमच्या कामाच्या मिळणारी पावती आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा मार्केटला या.
आपण याचं एक श्रेय म्हणजे हे ड्रायव्हर माम आमचे लाटे पाटील यांनी खूप सहकार्य केलं, रात्रंदिवस खेपा मारल्या यांनी, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो.
बर बर. कुठेही मार्केट चालताना जर मार्केट मधला प्रत्येक घटक हा महत्वाचा असतो, कारण की आम्ही ज्यावेळेस म्हणतो आम्ही FruitX परिवार म्हणून आम्ही नेहमी सांगतो, कारण या परिवारात जेवढा मार्केट चालवताना शेतकरी गरजेचा आहे, व्यापारी गरजेचा आहे, त्याच पद्धतीने काम करणारे आमचे मजूर असतील, पण जे काही गाडीवाले आहेत, त्या गाडीवाल्यांचा एक महत्वाचा भाग जो असतो की कुठल्या मार्केटला कुठल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्याला दोन पैसे घडतील याचं मार्गदर्शन गाडीवाल्यांनीही करणं चांगल्या पद्धतीने असतं. जे जिथे योग्य काम होतं ते काम सांगणं कुठे ना कुठे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम गाडीवाले करत असतात. दादा नक्कीच तुमचे धन्यवाद की बाबा तुम्ही एक चांगल्या पद्धतीचे काम ज्या ठिकाणी होतंय ते चांगल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं आणि एक चांगले शेतकरी मार्केटला आपल्या बरोबर जोडले गेलेत. तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल की एकदा मार्केटला या, मोकळ्या हाताने या. आपल्याला आपल्या मालाच्या क्वालिटीनुसार कुठपर्यंत परत पडू शकते ते बघा. आणि देशातलं एकमेव डिजिटल मार्केट जे एका OTP द्वारे पेमेंट आपल्या खात्यात जमा करतं, त्या मार्केटला येऊन आपला एक अनुभव घ्या. खूप खूप धन्यवाद.